नमस्कार दादा.
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
माझं नाव मंदार विठ्ठल वराडी, राहणार गोळेगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हा, तर दादा आज आपण आपल्या या झेंडूच्या प्लॉटमध्ये आलोय, बरोबर?
हा, बरोबर.
तर मला सांगा दादा, ही झेंडूची व्हरायटी कोणती दादा आपली?
ही केशर आहे.
हा, केशर म्हणून व्हरायटी, बरोबर.
हा.
तर साधारणतः किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
2 महिन्यात झालेला आहे.
हा, म्हणजे 2 महिन्याचा प्लॉट आता कंप्लीट झालेला आहे, बरोबर?
कंप्लीट झालं.
तर झेंडू या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन, PDM potash, प्रोम आणि कृषी मॅक्स हे तुम्ही काय केलेले आहे, खाली बेडमध्ये भरलेली आहेत, बरोबर?
हा, बरोबर. हा, बरोबर.
आणि त्याच्यानंतर आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे तुम्ही स्लरी माध्यमातून खाली ड्रिपनी सोडलेलं आहे.
हा.
आणि कडू पॉवर म्हणून जे आपलं औषध आहे कडूचं तुम्ही वरून स्प्रे काढलेला आहे.
हा.
तर मला सांगा, ज्या पिरियडला तुम्ही आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं खाली बेडमध्ये भरली आणि त्याच्यानंतर आपलं जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे स्लरी माध्यमातून ड्रिपनी सोडलं, तर ते सोडल्याच्या नंतर तुम्हाला याचे दादा काय काय रिझल्ट जाणवले?
रिझल्ट म्हणजे असे जाणवले, याची कळी बघा, फुलाची साईज बघा, पानाची साईज बघा, असे रिझल्ट याचे जाणवले.
बरोबर. हा, म्हणजे प्रत्यक्ष जर पाहिलं ना दादा, डायरेक्ट आहे ना खोडातून आहे ना एकदम जबरदस्त फुटवा आहे खालून झाडाला, बरोबर?
ते पण बघा ना.
हा, आणि महत्वाचं आहे ना एकसारखा प्लॉट आहे आणि भरपूर प्रमाणात आहे ना एकदम जबरदस्त फुलकळी लागेल प्लॉटला, आहे का ना?
हा, हा.
प्रत्यक्ष जर पाहिलं ना एकदम जबरदस्त फुलकळी, बरोबर?
हा, बरोबर.
तर मग साधारणतः तुम्ही जे आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि औषधं याचा वापर किती वर्षापासून करताय?
मी आता काय झालं, ह्याच वर्षी रे पहिल्यांदाच केलेला आहे.
हा, आणि तुम्हाला त्याचा रिझल्ट पण एकदम चांगल्या प्रकारे झालेला आहे, बरोबर?
रिझल्ट, हा. हा, बरोबर.
तर मला एक सांगा, आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि औषधं वापरून तुम्ही समाधानी आहात?
हा, समाधानी आहे.
धन्यवाद तुम्ही दिले माहितीबद्दल.